Lokrajya News 24, नवा शोध नवी बातमी.
स्कूल बसच्या चाकाखाली जाऊन रिव्हर्स गिअर काढताना चाक अंगावर गेल्याने चालक सुनील खिलारी यांचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना आळंदी फाटा, चाकण, तालुका खेड येथे गुरुवारी 21 तारखेला दुपारच्या सुमारास घडली. या प्रकरणी बसच्या सोबत असलेल्या महिलेवर गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी मैताचा मुलगा अक्षय सुनील खिलारी, वय 27, तिन्हेवाडी रोड, राजगुरुनगर यांनी पोलिसांत तक्रार दिली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चाकण येथील एका स्कूलची बस सुनील वामन खिलारी हे चालवत असताना पुणे नाशिक महामार्गावरील आळंदी फाटा येथे रस्त्यात रिव्हर्स गिअर पडल्याने बस बंद झाली. बस चालक सुनील खिलारी हे बसच्या पुढील डाव्या चाकाखाली जाऊन रिव्हर्स गिअर काढत असताना बस सोबत असलेल्या महिलेला बस चालू करण्यास सांगितले. सदर महिलेकडे कोणताही वाहन चालवण्याचा परवाना नसताना अविचाराने आणि हयगयीने बस चालू केली. यावेळेस बस रिव्हर्स गेल्याने बसचे पुढील डावे चाक सुनील यांच्या छातीवर जाऊन गंभीर जखमा होऊन त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूस कारणीभूत होऊन बसचे आणि रस्त्यालगतच्या घराचे नुकसान झाल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.